बाई ही मुळातच व्याभिचारी असते. ती कोणत्याही पुरुषाकडे आकर्षित होते आणि हो, त्यासाठी तिला पुरुषाचा चेहरा किंवा वय काहीही फरक पडत नाही. बाईच्या मनात कधीही काही भावना स्थिर राहत नाही. तिच्यात खरं प्रेम नसतं, संवेदना नसतात. ती मुद्दामून पुरुषांना मोहात पाडते आणि त्यांच्या आयुष्याचं वाटोळं करते. म्हणून हुशार पुरुषांनी कधीही तिच्या नादाला लागू नये. ज्या घरात फक्त मुलीच असतात तिथल्या मुलींशी लग्न करू नये. जिला भाऊ नाही अशा मुलीशी शहाण्या पुरुषाने लग्न करू नये. मंडळी, हे सगळं मी नाही तर मनुस्मृतीत लिहिलेले श्लोक म्हणतायत. हो, तीच मनुस्मृती जी हजारो वर्षांपासून आपल्या संस्कृतीचे एक मानक ग्रंथ मानली जाते. पण स्त्रीविषयी इतका तिरस्कार का? एवढा द्वेष का? बाईला वर्षानुवर्ष एखाद्या गोष्टीसारखं वापरलं गेलं. तिनं जन्माला यायचं आणि आल्यावर जन्मभर 100दा मारायचं, मान खाली घालायची, रांधा वाढा उष्टी काढा या मंत्राचा जप करायचा आणि शेवटी अस्तित्वाचं एक ठसाई मागे न ठेवता मरून जायचं. पण हे ठरवलं कुणी आणि का? मनुस्मृती इतकी वादग्रस्त काय? त्यात स्त्रियांबद्दल नक्की काय लिहिलंय? हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय विषयच भारी. मंडळी, इतिहासकार नरहर कुरुंदकर यांच्या म्हणण्यानुसार स्मृती म्हणजे धर्मशास्त्र. म्हणून लिहिलेलं धर्मशास्त्र म्हणजेच मनुस्मृती. मनुस्मृतीमध्ये एकूण 12 अध्याय आहेत आणि त्यांची श्लोक संख्या 2684 आहे. काही प्रतींमध्ये श्लोकांची संख्या 2694 आहे. पण या मनुस्मृतीतले दलित आणि स्त्रियांवर काही श्लोक भयंकर वादग्रस्त आहेत आणि त्यातून गेल्या कित्येक वर्षांपासून या दोन वर्गांवर नेहमीच अन्याय होत आलाय. मनुने त्याच्या पुस्तकात 5 वर्ण सांगितले होते: ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र आणि अतिशूद्र. त्यात ब्राह्मण म्हणजे ईश्वराच्या मुखातून जन्मलेले, यांचं काम म्हणजे ज्ञान, वेद, धर्म, यज्ञ आणि पूजा करणं. त्यांना सगळ्याचं वरचं स्थान दिलं गेलं. त्यांचं म्हणणं, त्यांचे नियम म्हणजे समाजाचं संविधानच. दुसरे क्षत्रिय म्हणजे ईश्वराच्या हातातून जन्मलेले, त्यांचं काम राजकारण, युद्ध, राज्यकारभार, रक्षण म्हणजे राजा, सेनापती, राजकुमार हे सगळे क्षत्रिय वर्गात. ब्राह्मणांचं ऐकणं आणि त्यांचा धर्म, सत्ता यांच्याकडे, पण मार्गदर्शन ब्राह्मणांचं. तिसरे होते वैश्य, ईश्वराच्या मांडीतून जन्मलेले, यांचं काम व्यापार, शेती, गोपालन आणि कर गोळा करणं. समाजाची अर्थव्यवस्था यांच्या खांद्यावर होती, पण ब्राह्मण आणि क्षत्रियांची सेवा करणं हेच त्यांचं धर्मकार्य. चौथे होते शूद्र, ईश्वराच्या पायातून जन्मलेले, यांचं काम इतर तिन्ही वर्णांची सेवा करणं, पण फक्त सेवा करणं. स्वतःला शिक्षणाचा हक्क नाही, संपत्ती नाही. मनुस्मृतीनुसार शूद्रांनी आयुष्यभर इतरांना सेवा करावी, शिवाय त्यांना शिक्षा केल्यास पाप लागत नाही. आणि पाचवं होतं अतिशूद्र, म्हणजे या सगळ्यांच्या खाली असणारा चांडाळ, प्राणी मारून खाणारे, त्यांची सावली पडणं ही पाप मानलं जायचं. अतिशूद्रामध्ये यायची बाई म्हणजे स्त्री. एकूण धक्का बसला ना? पण होय, या सर्व मानव जातीला जन्म देणारी आणि नवसृजनाचं प्रतीक असणारी स्त्री मनुस्मृतीनुसार अतिशूद्र होती. मराठी लेखक अशोक कोठारे यांनी मनुस्मृती मराठीत भाषांतरित केली होती. त्या भाषांतरात मनुने मनुस्मृतीद्वारे केलेली मांडणी अगदी स्पष्टपणे दिली आहे. मनुच्या मते व्याभिचार हा स्त्रियांचा नैसर्गिक स्वभाव आहे. शिवाय लग्नामध्ये स्त्रीचं दान केलं जातं, त्यामुळे ती तिच्या पतीच्या मालकीची वस्तू आहे हे तिनं कायम लक्षात ठेवावं.
पाचव्या अध्यायात मनु म्हणतो की पती वाईट वागणारा असो, दुसऱ्या बाईच्या प्रेमात असो, मूर्ख असो, तरी पत्नीने त्याची सेवा देवासारखी करावी. बायका पुरुषांचं रूप पाहत नाही, त्यांना वयाचं महत्वही वाटत नाही. कोणताही पुरुष फक्त पुरुष आहे म्हणून ते त्याच्या मागे लागतात. नवव्या अध्यायात बाईचा स्वभाव म्हणजे चंचल, बेफिकीर, भावनाहीन आणि केवळ शरीर संबंध हवेत असा असतो म्हणून दाखवलंय. नवऱ्याने जर पत्नीला सोडलं, विकलं तरी ती पत्नी त्याचीच राहते. म्हणजे बाईचा उपयोग संपला तरी मालकी संपत नाही. बाई म्हणजे माल आहे. स्त्रिया सहज आकर्षण निर्माण करून पुरुषांना वाईट मार्गावर नेतात. म्हणून शहाणे पुरुष स्त्रीकडे कधीही बेसावतपणे बघत नाहीत. दुसऱ्या अध्यायाच्या 15व्या श्लोकात मनु म्हणतो की आई, बहीण, मुलगी यांच्याबरोबर सुद्धा पुरुषाने एकांतात बसू नये. ज्यांना फक्त मुलीच झाल्या असतील त्यांच्या मुलींशी लग्न करू नये. शिवाय जिला भाऊ नाही तिच्याशी लग्न करू नये. नवऱ्याने बायकोसोबत एका ताटात जेवू नये. तिला जेवताना, शिंकताना, जांभई देताना बघू नये. शिवाय बाई लहान असो, मोठी असो, वृद्ध असो, तिने कधीही स्वतःहून काहीही करू नये. नेहमीच पुरुषांची परवानगी घ्यावी. एकूण काय तर स्वतःहून निर्णय घेणं, मत घेणं, काहीही स्वतः करणं म्हणजे पाप. आणि इथूनच सुरू झाली बाईच्या मानसिक गुलामीची सुरुवात. तिने कधीही स्वतंत्र राहू नये. पिता, पती किंवा पुत्र यांच्यापासून वेगळी राहणारी बाई जर वाईट झाली तर ती दोन्ही घराण्यांची नाचक्की करते. पती रागात असला तरी पत्नीने नेहमी हसतमुख राहावं, घरकाम नीट करावं, सगळी भांडी घासून स्वच्छ ठेवावीत. पतीची सेवा हेच पत्नीचं व्रत, यज्ञ आणि स्वर्ग आहे. शिवाय स्त्रीचं पहिलं लग्न झालं असेल आणि पती मेला तरी तिने दुसरं लग्न करू नये. मात्र पत्नी मेली तर तिचा अंत्यसंस्कार करून पुरुषाने दुसरं लग्न करावं. शिवाय स्त्री जी पतीच्या मनाने, वाणीने आणि देहाने सेवा करते तिला स्वर्ग मिळतो. पिता, पती, नातेवाईक यांनी स्त्रीला कायम स्वतःच्या अधीन ठेवावं. ती जर सामान्य गोष्टींमध्ये गुंतली तर तिला वश करून टाकावं. लग्नाआधी वडील, नंतर पती, म्हातारपणात मुलगा यांनी स्त्रीचं रक्षण करावं. म्हणजे ती कधीही स्वतंत्र असू नये. स्त्री जर मद्यपान, वाईट लोकांशी मैत्री, नवऱ्यापासून दूर राहत असेल, इकडे तिकडे भटकत असेल, अयोग्य वेळी झोपत असेल, दुसऱ्यांच्या घरी राहत असेल, हे करत असेल, ते करत असेल तर तिला व्याभिचारी समजावं. स्त्रियांना वेद वाचण्याचा अधिकार नाही, स्मृतिशास्त्रांचा नाही, त्या धर्म जाणू शकत नाही, त्या अशुभ असतात. मंडळी, मनूने फक्त श्लोक मांडले नाहीत तर बाईला कसं टाचेखाली ठेवायचं हे सांगितलंय आणि त्याचे विचार आणि मानसिकता आजही समाजात जिवंत आहे. पण मंडळी, जिजाऊ, पद्मावती आणि यांच्यासारख्या कित्येक थोर राण्यांचा इतिहास भारताला लाभलेला असताना मनुस्मृतीला महत्त्व का आणि कसं आलं? राजीव लोचन सांगतात की इंग्रज जेव्हा भारतात आले तेव्हा त्यांना वाटलं ज्याप्रमाणे मुस्लिमांचा शरिया ग्रंथ आहे त्याप्रमाणे हा हिंदूंचा दिवाणी कायद्यासंदर्भातला प्रमाण ग्रंथ आहे. त्यांनी त्या ग्रंथाच्या आधारे खटले चालवण्यास सुरुवात केली. इतकंच नाही तर काशीच्या ब्राह्मणांना असं सांगितलं की मनुस्मृती हा हिंदूंचा मूळ ग्रंथ आहे असा प्रचार करावा. त्या आधारावर देशात हा समाज रूढ झाला की मनुस्मृती हा हिंदूंचा मूळ धर्मग्रंथ आहे. शिवाय ज्या काळात बौद्ध संघाचं वर्चस्व वाढलं आणि ब्राह्मणांचं वर्चस्व कमी झालं त्या काळात आपलं वर्चस्व पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी ब्राह्मणांनी या ग्रंथाची रचना केली आणि ब्राह्मण हा सर्वात श्रेष्ठ आहे हा समज रूढ केला. या ग्रंथाच्या आधारे ब्राह्मण हे सांगू लागले की समाजात वावरताना ब्राह्मणांसाठी एक नियम आहेत आणि इतरांसाठी वेगळे.
एकाच कृत्यासाठी ब्राह्मणांना किरकोळ दंड तर इतरांना त्यांच्या वर्णाप्रमाणे शिक्षा ठोठावली जाई. ब्राह्मणांशी वाईट वागणाऱ्याचं वाईट होईल असं सांगण्यात येत असे. कोणत्याही परिस्थितीत ब्राह्मणांचा आदर राखायला हवा अशी शिकवण या ग्रंथात दिली आहे. पुरुषांच्या कल्याणातच स्त्रीचं कल्याण आहे, तिला धार्मिक अधिकार नाहीत, पतीच्या सेवेतूनच तिला स्वर्गप्राप्ती होऊ शकते हे त्यात लिहिलंय. राजीव लोचन सांगतात की मनुस्मृतीने शूद्रांना शिक्षणाचा अधिकार नाकारला होता. तसं शिक्षण हे मौखिक परंपरेवर अवलंबून होतं, त्यामुळे मनुस्मृतीत नेमकं काय आहे याची माहिती थोड्याफार ब्राह्मणांव्यतिरिक्त कुणालाही नव्हती. इंग्रजांच्या काळात कायद्यामुळे या ग्रंथाला महत्त्व प्राप्त झालं. विल्यम जोन्स यांनी मनुस्मृतीचं भाषांतर इंग्रजीत केलं. इतर लोकांपर्यंत याची माहिती पोहोचली. पहिल्यांदा मनुस्मृतीला आव्हान महात्मा ज्योतिबा फुले यांनी दिलं. शेतमजूर, अल्पभूधारक आणि समाजातील दीनदलितांची स्थिती बघून त्यांनी शेठ आणि भट यांच्यावर टीका केली. मनुस्मृतीवर देखील त्यांनी टीका केली. 25 डिसेंबर 1927 रोजी तत्कालीन कुलाबा आणि आताच्या रायगड जिल्ह्यातल्या महाडमध्ये मनुस्मृतीचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दहन केलं. मनूने चातुर्य वर्णाचा पुरस्कार केला होता. चातुर्वर्णाचं पावित्र्य राखावं अशी शिकवण मनूने दिली होती आणि त्यातूनच जाती व्यवस्थेला प्रोत्साहन मिळालं. मनूने जाती व्यवस्था निर्माण केली असं म्हणता जरी येत नसलं तरी त्याची बीजं मनूने पेरली आहेत असं डॉक्टर आंबेडकरांनी त्यांच्या फिलॉसॉफी ऑफ हिंदुइझम या ग्रंथात लिहिलंय. आणि याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त मनुस्मृती जाळलीच नाही तर संविधानाची निर्मिती करून भारतातील मनुस्मृतीच्या समूळ उच्चाटनाचा पाया घातला आणि सर्व जाती धर्मातील समस्त स्त्री वर्गाला प्रगतीची नवी कवाडे खुली करून दिली. मंडळी, हजारो वर्षांपूर्वी लिहिलेलं पुस्तक आजही बायकांना गप्प बसायला सांगते. आजही गरीब आणि शूद्र यांना आपली जागा ओळखा असं सुचवतंय. म्हणून एक धर्मसंहिता लिहिली, पण त्यात न्याय होता का, माणुसकी होती का, की फक्त मक्तेदारी होती, हे आपण ठरवायचंय. बाबासाहेब म्हणाले होते, आत्मसन्मान हरवला की सगळं हरवतं. बाकी तुम्हाला मनूचं म्हणणं पटतं का? कमेंट करून नक्की सांगा आणि विषयच भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.